भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी शरद पवार पक्षातर्फे बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करत जयंती उत्सव विविध कार्यक्रमांनी संपन्न झाला. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीने पक्ष कार्यालयात चौदा एप्रिल रोजी सोमवारी ठीक दहा वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रथम बाबासाहेब यांच्या प्रतिमेस सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत प्रतिमा पूजन करण्यात आले व माल्यार्पण करत अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हा सरचिटणीस वाय एस महाजन सर यांनी केले. बाबासाहेब सामाजिक, शैक्षणिक व राजकीय क्षेत्रात केलेल्या बहुमूल्य कामगिरीबद्दल प्रास्ताविकातून त्याचवेळी महानगर जिल्हाध्यक्ष ऐजाज मलिक व पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील यांनी बाबासाहेबांच्या जीवनकार्याबद्दल, जागतिक स्तरावर केलेल्या संविधानाच्या कार्याबद्दल दोघांनीही मार्गदर्शन केले. तसेच यावेळी सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून महानगर जिल्हाध्यक्ष रमेशजी बहारे व महानगर उपाध्यक्ष भाऊराव इंग भाऊराव इंगळे यांच्या वतीने शहरातील तीस गरीब व होतकरू महिला भगिनींना यावेळी साडी वाटप करण्यात आले. याप्रसंगी ममता सोनवणे, शीला सोनवणे, रोहिणी निकम, संगीता सेंदाने, छाया बिराडे, विमल भालेराव, निर्मला तायडे, कल्पना मोरे, शोभा सोनवणे, संगीता इंगळे, रमाबाई निकम, मंगलाबाई साळुंके, कविताबाई सुरवाडे, मीनाबाई शिरसाड, संगीताबाई ठोसर यांची यावेळी उपस्थिती होती. या प्रसंगी महिलांना बाबासाहेबांच्या राष्ट्रीय कर्तृत्वाचे अमोल असे कार्य राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील यांना यांनी आपल्या विचारातून मांडले व शेवटी उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी व मान्यवर कार्यकर्ते बंधू भगिनी यांनी जळगाव शहरातील रेल्वे स्टेशन समोर पूर्णाकृती असलेल्या महामानव बाबासाहेबांच्या स्मारकास माल्यार्पण करून घोषणा देऊन बाबासाहेबांचा जय जयकार केला. या प्रसंगी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील, महानगर जिल्हाध्यक्ष ऐजाज मलिक, सामाजिक न्याय विभागाचे महानगर जिल्हाध्यक्ष रमेश बहारे, जिल्हा कार्याध्यक्ष राजेंद्र चौधरी, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे कार्यालयीन जिल्हा सरचिटणीस वाय एस महाजन सर, जिल्हा समन्वयक विकास पवार, माजी नगराध्यक्ष गणेश चौधरी, ओबीसी सेल अध्यक्ष अशोक पाटील, माजी महानगर जिल्हाध्यक्ष अशोक लाडवंजारी, राष्ट्रवादी प्रदेश सरचिटणीस जयप्रकाश चांगरे, सरचिटणीस राजेश गोयर, माजी नगरसेवक सुनील माळी, जिल्हा उपाध्यक्ष जयप्रकाश महाडिक, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष उपाध्यक्ष महानगर सामाजिक न्याय विभाग भाऊराव इंगळे, माजी उपाध्यक्ष महानगर नामदेव वाघ, माजी नगरसेवक राजू मोरे, तालुका अध्यक्ष प्रकाश नारखेडे, ज्येष्ठ कार्यकर्ते रवींद्र चौधरी, अल्क अल्पसंख्याक विभागाचे नईम खाटीक, अल्पसंख्याक विभागाचे रहीम तडवी, ज्येष्ठ कार्यकर्ते संजय पाटील, रिक्षा युनियनचे अध्यक्ष विनोद सोनवणे, वसीम बेग, आसिफ शेख, मतीन सय्यद, विश्वासराव साळुंके, चंद्रमणी सांगवीकर, राजू भाविस्कर, आदित्य बिराडे, जयश्री बिराडे, पृथ्वीराज गायकवाड, कैलास पाटील, कुणाल भावसार, भीमराव सोनवणे, फराह शेख, कलावती शिरसाड, मीनाक्षी शेजवळ, प्रथमेश बारे, सं सतीश चव्हाण आदींची यावेळी उपस्थिती होती. या प्रसंगी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हा कार्यालयीन सरचिटणीस वाय एस महाजन सर यांनी आभार मानून हा कार्यक्रम संपन्न झाला. या संदर्भात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे.
आज खरोखर भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसवी जयंती साजरी करताना निश्चित सिंह सिंहावलोकन केलं भारतीय संविधानाचं, भारतीय लोकशाहीचं, तर खरोखर बाबासाहेबांनी जी जे संविधान तयार केलं त्यांच्या टीमने, बाबासाहेब ज्याचे प्रमुख होते राज्यघटनेचे, त्यामुळं आज भारत देशामध्ये कितीही कोणीही आक्रमण करण्याचा प्रयत्न केला तरी देखील माणसाच्या मूलभूत हक्कावरती त्या ठिकाणी दग त्या ठिकाणी कुठलीही गदा येत नाही. हे बाबासाहेबांचे मोठे उपकार आज सर्वसामान्य जनतेवर या देशामध्ये आहेत, एवढं मला या निमित्ताने सांगावंसं वाटतं. या निमित्ताने बाबासाहेबांना पार्टी कार्यालयात देखील आम्ही कार्यक्रम अभिवादन केलं आणि आज या ठिकाणी येऊन पुतळ्याचं देखील अभिवादन आमच्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी अभिवादन केलं आहे. त्या ठिकाणी महिलांचा साड्या वाटाचा देखील आज का कार्यक्रम पार्टी कार्यालयामध्ये संपन्न होत आहे, एवढं या निमित्ताने सांगू इच्छितो. डॉक्टर.